रिसेंटली एक कंपनी भारतामध्ये खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आणि कंपनीचं नाव तुम्ही गेस केलंच असेल, ZOHO. काय झालं की भारताचे जे IT minister आहेत अश्विनी वैष्णव, त्यांनी एक ट्विट केलं की "I am moving to Zoho." ZOHOचे product मी वापरणार आहे. आणि त्यानंतर अचानक लोकांनी सर्च करायला सुरुवात केली ZOHOचे काय काय प्रोडक्ट्स आहेत आणि त्यामध्ये आता भरपूर त्यांचे प्रोडक्ट्स B2B आहे. काय आहे ते मी तुम्हाला नंतर सांगतो, पण काही काही B2C पण आहेत, म्हणजे जे आपल्यासारख्या नॉर्मल युजरसाठी कामात येतील. तर त्यामध्ये लोकांनी मग अरत्ताई, जे त्यांचं WhatsAppचं कॉम्पिटिटर आहे, WhatsApp type एक ॲप आहे, ते वापरायला सुरुवात केली. भरपूर डाउनलोड झाले त्याचे. 1 कोटींच्या वरती त्यांचे आता काही दिवसातच डाउनलोड झालेले आहेत. सोबत त्यांचं उला म्हणून एक ॲप आहे, जे ब्राउझर ॲप आहे, Google Chromeचं कॉम्पिटिटर, ते सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात लोकांनी डाउनलोड करायला सुरुवात केली. तर ही जी ZOHO company, भरपूर जणांना वाटते की एक नवीन कंपनी आहे, नवीन प्रोडक्ट्स आहे त्यांचे, नवीन-नवीन सगळे. पण तुम्हाला सांगू इच्छितो की ही एक अशी कंपनी आहे भारतातली, जी सगळ्यात मोठी बूटस्ट्रॅप कंपनी आहे. म्हणजे यांनी कधीच कोणाकडून फंडिंग वगैरे उचलली नाही. 1 लाख कोटींपेक्षा जास्त या कंपनीचं व्हॅल्युएशन आहे. ऑलरेडी जवळपास 9,000 कोटींचा यांचा रेव्हेन्यू आहे. खूप मोठ्या लेव्हलला ऑलरेडी ते काम करतात आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की कशा एका व्यक्तीने अमेरिकेतून गावामध्ये परत येऊन एक 1 लाख कोटींची कंपनी सुरू केली. नमस्कार, मी प्रसाद, तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर कंपनीचे जे फाउंडर आहेत त्यांचं नाव आहे श्रीधर वेंबू. यांचं जर शेड्यूल सांगायचं झाला तर मोठा इंटरेस्टिंग शेड्यूल आहे यांचा. सकाळी 4 वाजता उठतात. त्यानंतर, कारण तो टाईम US क्लायंटसाठी युजफुल असतो थोडा. उठल्यानंतर US क्लायंटसोबत मीटिंग पूर्ण करतात. मीटिंग एकदा पूर्ण झाल्या की मग शेतामध्ये जातात. शेतामध्ये थोडे आपले कामं करतात. जिथे इंडियातले बाकी बिझनेसमन मर्सिडीज, BMW किंवा त्याच्यापेक्षाही हायफाय गाड्या चालवतात, फरारी, लॅम्बोर्गिनी वगैरे. तिथे हे चालवतात त्यांची इलेक्ट्रिक यांनी ऑटो घेतलेली आहे. त्याचा फीडबॅकही त्यांनी दिला की खूप छान प्रकारे ऑटो ती चालते. मग ते ऑटोने ते इकडे-तिकडे फिरतात, मंदिरात जातात वगैरे आणि मग संध्याकाळी गावामध्येच आरामात आराम करतात. परत सकाळी ते एकदम चिल मोडमध्ये ते त्यांच्या ग्रामीण भागातून ही कंपनी त्यांनी सुरू केलेली आहे. तुम्हाला जर 1-2 मिनिटात त्यांच्या बॅकग्राऊंड बद्दल सांगायचं झालं तर एकदम साधारण कुटुंबातून ते आलेले आहेत. त्यांचे वडील हे एक शेतकरी होते आणि अभ्यासात ते सुरुवातीपासून चांगले होते. म्हणजे IITची एंट्रन्स एक्झाम आहे JEE, त्यामध्ये ऑल इंडियामध्ये त्यांना 27th 27वी रँक मिळाली. त्यानंतर तमिळनाडूमधून असल्यामुळे IIT Madras, जे टॉपचंच आहे, टॉपपैकी पण IIT आहे आणि त्यांच्या स्टेटमध्ये पण आहे. मग ते IIT मद्रासमध्ये गेले शिकायला. तिथून मग IIT झाल्यानंतर प्रिन्स्टन युनिव्हर्सिटी USमध्ये गेले शिकायला. मग तिथेच त्यांनी क्वालकॉम कंपनीमध्ये जॉब करायला सुरुवात केली. जॉब तिथे कुठला करत होते तर वायरलेस सिस्टम इंजिनिअरचा जॉब करत होते आणि तिथे काम करत असताना त्यांचे काही मित्रही बनले. त्यांपैकीच एक मित्र होते टॉनी थॉमस आणि मग टॉमी थॉमस आणि श्रीधर या दोघांनी मिळून तिथल्या न्यू जर्सीमध्ये एका कंपनीची सुरुवात केली, जिचं नाव त्यांनी ठेवलं ॲडव्हंटनेट. आता ह्या कंपनीची जेव्हा त्यांनी सुरुवात केली तेव्हा ऑलरेडी ITचा एक बूम अमेरिकेमध्ये चालू होता आणि अशातच त्यांनी 2003मध्ये खूप महत्त्वाचं प्रोडक्ट लॉन्च केलं, ज्याचं नाव होतं मॅनेज इंजिन. एक असं सॉफ्टवेअर आहे जे IT infrastructure manage करायला हेल्प करतं कंपनीजला आणि या प्रोडक्टला त्यांना खूपच जबरदस्त रिस्पॉन्स मिळाला.
आणि मग 2009मध्ये त्यांनी कंपनीचं नाव बदलून ZOHO केलं, ज्या नावाने आज आपण सगळे त्यांना ओळखतो. तर त्याच वेळेस त्यांना असं वाटलं की आपण भरपूर वेळेपासून अमेरिकेत आहोत, सिलिकॉन व्हॅलीमध्ये आपण छान छान प्रोडक्ट्स बनवतोय, पैसाही कमवतोय, पण एक सॅटिस्फॅक्शन त्यांना येत नव्हतं. आणि मग त्यांना वाटलं की का नाही आपण तिथे जावं जिथून आपण सुरुवात केली. आणि मग ते रुरल तामिळनाडूमध्ये गेले आणि तिथे तेनकासी नावाचं जे एक डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर आहे तिथे त्यांनी सगळ्यात पहिलं नॉन मेट्रो ऑफिस त्यांनी आपलं सुरू केलं. कारण त्यांचं नेहमीच हे म्हणणं होतं की टॅलेंट हे कुठे पण बिल्ड करता येतं, रुरल एरियातही बिल्ड करता येतं. जरुरी नाही की तुम्हाला मेट्रो सिटीमध्येच राहणं गरजेचं आहे किंवा सिलिकॉन व्हॅलीमध्येच राहणं गरजेचं आहे. इनफॅक्ट त्यांनी फोर्ब्स इंडियाला एक इंटरव्ह्यू दिला होता, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की माझे जे रूट्स आहेत तिथे मला एक कनेक्शन फील होतं जिथून मी आलो आहे. मला माझ्या शेजारच्याने फरारी घेतली आहे का किंवा नवीन स्मार्टफोन आला तर तो त्याने घेतला आहे का, मग मी पण घेऊ, ह्या गोष्टींमध्ये बिलकुलच इंटरेस्ट नाही. या गोष्टी त्यावेळेस त्यांनी सांगितल्या. पण जेव्हा त्यांनी हे डिसिजन घेतलं भारतात येण्याचं, रुरल इंडियामध्ये येण्याचं, तेव्हा त्यांना एक प्रॉब्लेम आला की हायरिंग कशी करायची. कारण प्रत्येक मुलाचं स्वप्न असतं की मोठ्या सिटीत जायचं, मग तिथे जॉब करायचा, मग लग्न होईल, मग तिथेच सेटल व्हायचं. तर हा जो मोठा प्रॉब्लेम होता यामुळे हायरिंगला सुरुवातीला त्यांना एक प्रॉब्लेम आला. मग त्यांनी यावर एक डोकं लावलं की आपण एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट बिल्ड करू आणि ॲडव्हान्स ट्रेनिंग म्हणजे तिथे तुम्हाला थेरॉटिकल नॉलेज नाही मिळणार, एक प्रॅक्टिकल नॉलेज मिळेल आयटीच्या गोष्टींचा. आयटीचे डिफरंट कोर्सेस म्हणजे full stack, front end, back end आणि IT डोमेनचा जो सिलेबस आहे तो त्यांनी यामध्ये कव्हर केला. आणि 6 स्टुडंट्स आणि 2 प्रोफेसर यांच्यासोबत त्यांनी ZOHO स्कूलची सुरुवात केली. ZOHO स्कूलचा गोल काय होता की रुरल तमिळनाडूमधले जे स्टुडंट्स आहेत त्यांना आयटीमध्ये ट्रेन करायचं. ट्रेन झाल्यानंतर काही लोकं झोहोमध्येच त्यांचं प्लेसमेंट होईल, ज्यांचं नाही झालं त्यांना बाकी कंपनीजमध्ये प्लेस होण्यासाठी हेल्प करायची, जेणेकरून रुरल भारतामध्ये जॉब्स क्रिएट होते. आयडिया फार छान होती. आणि मग जसं त्यांनी स्कूल सुरू केली, स्कूलचं वैशिष्ट्य एक होतं की इथे ते मुलांकडून फीज नाही घ्यायचे. उलटं जे मुलं सिलेक्ट झाले त्यांना एंट्रन्स एक्झाम बाकी गोष्टी त्यांनी सुरू केल्या मग हळूहळू. आणि जे लोकं तिथे येतील, स्टुडंट्स येतील शिकायला, त्यांना पैसे भरण्याची गरज नाही, उलटं त्यांना 10,000 रुपये दर महिन्याला स्टायपेंड मिळेल. आयडिया जबरदस्त होती. चांगले चांगले टॅलेंट, चांगले चांगले मुलं तिथे शिकायला यायला लागले आणि मग ZOHOमध्ये प्लेस व्हायला लागले. इनफॅक्ट ZOHOचे जे डायरेक्टर ऑफ टेक्नॉलॉजी आहेत आणि ZOHO स्कूलचे प्रेसिडेंट आहेत राजेंद्रन दंडपानी, यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं, हा जो इनिशिएटिव्ह आहे सुरुवातीला खूप टफ होता, पण मग एवढा जबरदस्त चालला की तिथून जे मुलं शिकलेले आहेत ते आज ZOHOमध्ये खूप मोठ्या मोठ्या पोझिशन्सला आहेत. इनफॅक्ट त्यांचा स्वतःचा मुलगा, त्याने सुद्धा हीच ट्रेनिंग पूर्ण केली ZOHO स्कूलमधून. आज तोही मोठ्या पोझिशनला आहे. आणि ZOHOची एक स्टोरी जी आहे ती खूप मध्ये खूप व्हायरल झाली होती की त्यांचा एक सिक्युरिटी गार्ड होता ज्याचं नाव होतं अब्दुल अलीम. आता एकदा ZOHOच्या एम्प्लॉईने बघितलं की अब्दुल अलीम लॅपटॉपमध्ये काहीतरी कोडिंग रिलेटेड काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करतोय. आणि मग त्यांनी ही गोष्ट टॉप मॅनेजमेंटच्या कानावर टाकली आणि मग काय, ZOHOने त्याला ZOHO स्कूलमध्ये ॲडमिशन दिली. तिथून 18 महिन्याची रिगरस ट्रेनिंग नंतर आज जो अब्दुल अलीम आहे तो ZOHOमध्ये ॲज अ प्रोग्रामर म्हणून काम करतोय. सांगायचं तात्पर्य हे की ZOHOने असं एक मॉडेल बनवलं की जिथे पॅशनला जास्त फोकस दिला जातो. म्हणजे श्रीधर वेंबूही म्हणतात की आम्ही डिग्रीवर फोकस करत नाही. इनफॅक्ट ZOHOमधले जेवढी एम्प्लॉईज आहेत त्यातले 15% एम्प्लॉईजकडे कुठल्याही प्रकारची डिग्री नाही, ग्रॅज्युएशनही नाही, पोस्ट ग्रॅज्युएशन नाही, काहीच नाही. तरी ते एक चांगल्या चांगल्या पोझिशनला करतात आहे, कारण त्यांना त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट होता, त्यांना त्या गोष्टीबद्दल पॅशन होती आणि तीच गोष्ट ZOHOला मॅटर करते. मग अशा प्रकारे त्यांनी आपला हायरिंगचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आणि आज रुरल इंडियामध्ये मल्टिपल ऑफिसेस त्यांचे आहेत. इनफॅक्ट R&Dवर पण ते रिसर्च अँड डेव्हलपमेंट, जिथे भारतामध्ये एवढं काही काम होत नाही, तिथे ही कंपनी भरपूर प्रमाणात त्यावरही फोकस करते. ह्यांनी रिसेंटली असिमो नामची कंपनी केरळला अक्वायर केली. केरळचं एक स्टार्टअप होतं. आता रुरल केरळमध्ये सुद्धा त्यांनी आपलं ऑफिसेस सुरू केलेले आहेत. तिथे सुद्धा ते ऑटोमेशन आणि रिसर्च या दोन गोष्टींवर काम करतात आहे. भविष्यात त्यांचा गोल हाच आहे की भारतातल्या डिफरंट पार्ट्समध्ये रुरल ऑफिसेस बिल्ड करायचे आणि तिथून भविष्यातलं ZOHO उभं करायचं, ते सरळ Microsoftला टफ कॉम्पिटिशन देईल, तेही रुरल भारतातून. आता यानंतर जर यांच्या बिझनेसबद्दल बोलायचं झालं तर यांचा बिझनेस मोठा इंटरेस्टिंग आहे. ही एक सॅस कंपनी आहे. सॅस म्हणजे काय? Software as a service. म्हणजे काय की हे प्रोडक्ट्स बिल्ड करतात, सॉफ्टवेअर प्रोडक्ट्स, आणि त्या प्रोडक्टला सबस्क्रिप्शन बेसिसवर देतात. म्हणजे मंथली मग तुम्हाला पे करावं लागेल. जसं तुम्ही Netflix, Amazon Primeला व्हिडिओज किंवा मूव्हीज बघण्यासाठी पे करता, तसं कंपनीज किंवा जे इंडिव्हिज्युअल्स आहेत त्यांचे सॉफ्टवेअर्स यूज करण्यासाठी मंथली यांना पे करतात. आता अशा प्रकारे यांनी खूप मोठे सॉफ्टवेअर्स बिल्ड केलेत. CRM असतं जे सेल्ससाठी वापरतात, HR software, त्यानंतर अकाउंटिंगचं असेल, त्यानंतर स्प्रेडशीट झालेत, जसं Googleचे Google files, Excel sheet वगैरे बाकी गोष्टी असतात, तसं ZOHOने पण बिल्ड केलेलं आहे त्यांचं. तर असे सगळे सॉफ्टवेअर्स त्यांनी बिल्ड केले आणि मग 2017मध्ये त्यांनी एक असा डिसिजन घेतला ज्यामुळे त्यांच्या बिझनेसला एक चांगला टर्न मिळाला. तो डिसिजन काय होता की जिथे Salesforce नावाची कंपनी अमेरिकेतली, ती CRM म्हणजे सेल्सवाले सॉफ्टवेअर विकते सबस्क्रिप्शन बेसिसवर. एक हैदराबादची कंपनी जिचं नाव आहे डार्विन बॉक्स, ती HR software विकते. तर अशा डिफरंट डिफरंट कंपनीज एक एक दोन दोन सॉफ्टवेअर विकतात. तर यांनी डोकं लावलं की का नाही आपण एकाच प्लॅटफॉर्मवर सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करायच्या A to Z आणि एकच सिंगल सबस्क्रिप्शन फी तुम्हाला पे करावी लागेल. आणि अशा प्रकारे ZOHO One नावाचा प्रोडक्ट यांनी 2017मध्ये लॉन्च केला. प्रोडक्ट लॉन्च केल्या केल्या प्रोडक्टला जोरदार रिस्पॉन्स मिळाला, कारण ऑटोमॅटिकली ज्या काही तुमच्या नीड्स असतील त्या रिलेटेड तुम्ही सॉफ्टवेअर्स यूज करा आणि एक सबस्क्रिप्शन पे करा. आणि मग बघता बघता आज टाटा ग्रुप असेल, डेलॉइट असेल, फॉर्च्यून 500मधल्या भरपूर कंपनीज आज ZOHOचे प्रोडक्ट्स यूज करतात. आणि याच बेसिसवर ZOHOचा जो रेव्हेन्यू आहे तो 2024 फायनान्शियल इयर 2024चा रेव्हेन्यू त्यांचा 11,000 कोटींचा आहे. त्यावर त्यांनी जवळपास 3,000 कोटींचा नेट प्रॉफिट कमवला आहे. 25% वर नेट प्रॉफिट मार्जिन या कंपनीची आहे, जी स्टार्टअप्समध्ये खूप रेअर आहे. आज कंपनीचा 50% रेव्हेन्यू मॅनेज इंजिनमधून येतो, जो प्रोडक्ट त्यांनी सुरू केलेला 2003मध्ये. आणि ZOHO बिझनेसचे जे अप्लिकेशन्स आहेत तिथून त्यांचा बाकी अर्धा रेव्हेन्यू येतो. तर अशा प्रकारे म्हणजे रिसेंटली ते फेमस झालेले आहेत, पण हे फेमस होण्याआधीही कंपनी ऑलरेडी सक्सेसफुल होती. Already they are doing really great. आणि रिसेंटली जे अश्विनी वैष्णव यांनी जो ट्विट केलेला त्यामुळे जो रिस्पॉन्स आलेला आहे, यामुळे होईल काय की त्यांना अजून इंडियामध्ये खूप सारा बिझनेस मिळेल, कारण सध्या त्यांचा जो बिझनेस आहे तो मेनली USवर किंवा नॉर्थ अमेरिकेमधून जास्त येतो आणि युरोपमधूनही चांगल्यापैकी येतो. भारतातून जर सपोर्ट मिळाला तर भारतातूनही त्यांना चांगला बिझनेस मिळेल, जेणेकरून त्यांना अजून एक्सपांड व्हायला मदत मिळेल, अजून ते प्रोडक्ट्स लॉन्च करू शकतील, अजून ट्रायल अँड एरर करू शकतील आणि पुढे जाऊन नक्कीच म्हणजे ज्या USच्या ज्या मोठमोठ्या कंपनीज आहेत त्यांनासुद्धा कम्पीट करू शकतील. आणि जर इंडियन्सनी म्हणजे आपण भारतीयांनी भारतातल्या कंपनीला सपोर्ट करायला सुरुवात केली तर येणाऱ्या काळामध्ये भरपूर भारतातल्या अशा कंपनीज बिल्ड होतील. आपण म्हणतो की भारतात फक्त एजंट कंपनीज असतात, जसं IT outsourcing आहे, तर ह्या बेसिकली बाहेरचे प्रोडक्ट्स ज्या कंपनीज आहेत त्यांचे कॉन्ट्रॅक्ट घेतात आणि इंडियामध्ये कंप्लीट करून देतात. त्यांचे स्वतःचे प्रोडक्ट नसतात. मग नेहमीच म्हटलं जायचं की स्वतःचे प्रोडक्ट भारतामध्ये बनत नाही कारण टॅलेंट नाही आहे. तर ते श्रीधर वेंबूंनी दाखवून दिले की टॅलेंट आहेच आणि ते सुद्धा रुरलमध्ये आहे आणि त्यातूनही आम्ही मोठमोठ्या कंपनीज, मोठमोठे प्रोडक्ट्स बिल्ड करत आहोत, जे मोठमोठ्या कंपन्यांना येणाऱ्या काळामध्ये टफ कॉम्पिटिशन देणार आहेत. आणि ऑलरेडी एक दोन्ही सुरूही केलं आहे. जसं आपण अरताई जर बघितलं तर ऑलरेडी 1 करोडच्या वर डाउनलोड्स त्याचे झालेले आहेत. बाकी त्यांचे प्रोडक्ट्स आहेत, they are also very very successful. आणि एक गोष्ट जसं मी मगाशी सांगितलं की R&Dवर यांचा खूप मोठा फोकस आहे. तर रिटायरमेंटच्या या वयामध्ये जेव्हा बाकी कंपनीचे CEO chairman हे पद घेतात, तेव्हा श्रीधर वेंबूंनी ते पद नाही घेतलं. त्यांनी CEO पदही सोडलं आणि ते बनले चीफ सायंटिस्ट. म्हणजे काय की ते फोकस करतील रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये, जिथून कंपनीची नवीन ग्रोथ तयार होईल. आणि जे एक नेहमीप्रमाणे चालतं की मी ठीक आहे वय झालं आता थोडा साईड लावतो, चेअरमन होतो किंवा किंवा दुसरी एक मोठी पोस्ट घेतो, त्याऐवजी त्यांनी एक डायरेक्शन पण दाखवली की भारतामध्ये R&Dला खूप फोकस आहे आणि भारतामधल्या कंपनीही खूप मोठ्या प्रमाणात R&D करतात. तर ही आहे ZOHOची स्टोरी, जिथे रुरल भारतातून ऑफिसेस बिल्ड करण्यात येत आहे. यांच्याकडून इन्स्पिरेशन घेऊन आम्ही सुद्धा आमचं एक ऑफिस आहे ते रुरल महाराष्ट्रामध्ये बिल्ड करतोय, मलकापूरमध्ये, जे बुलढाणा जिल्ह्यात येतं किंवा जळगाव आणि अकोला जर तुम्ही ऐकलेलं असेल तर त्याच्या जवळपास येतं. तर तिथे आमचं 3 एकर जागा घेऊन आम्ही जवळपास एक चांगल्यापैकी ऑफिस ऑलमोस्ट डन झालं आहे, 10,000 स्क्वेअर फीटचं, अराउंड 120 to 150 seater हे ऑफिस असेल. आणि तिथेसुद्धा आमचा गोल हाच आहे की रुरल भारतामध्ये किंवा प्रत्येकाला आज आपण बघतोय की मेट्रो सिटीची सिच्युएशन आहे ते खूप टफ झालेली आहे, की गाडी चालवायला जागा नाही, ट्रॅफिक आहे, एअर क्वालिटी खराब होते बाकी. तर कुठे ना कुठे श्रीधर वेंबूंनी हे दाखवून दिलं की बेसिकली ही आंतरप्रेन्योरची सुद्धा जिम्मेदारी आहे की आपण मेट्रो सिटी सोडून सुद्धा जॉब्स वेगवेगळ्या लोकेशन्सला क्रिएट केले पाहिजे, जेणेकरून लोकांना जबरदस्ती तिथे जाण्याची गरज पडली नाही पाहिजे. भरपूर लोकं आज जबरदस्तीने जातात कारण जॉब्स नाहीत दुसरीकडे. मग त्यांच्याकडून शिकून त्यांनी तमिळनाडूमध्ये गेलं, मग म्हटलं आपण महाराष्ट्रात करूया, मराठी आहोत तर. तर अशा प्रकारे आपण हा एक उपक्रम सुरू केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अजून अशा प्रकारचे उपक्रम आम्ही करणार आहोत. तुम्ही मलकापूरच्या आसपास जर असाल तर खाली मी करिअर लिंकसुद्धा टाकतो. भरपूर ओपनिंग्स आमच्या आहेत, जॉब ओपनिंग्स, तिथे तुम्ही अप्लाय करू शकता. जर शॉर्टलिस्ट झाला तर आमचा HR department तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल. तर सध्या इथेच थांबूया. आजच्या या ZOHOच्या स्टोरीमधून तुम्ही काय शिकलात खाली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही महाराष्ट्रातून एखादं ॲप किंवा प्रोडक्ट बिल्ड करत आहात तर त्याबद्दल सुद्धा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून फिनोव्हेशन्स फॅमिली आपली तुमची कमेंट वाचेल आणि मे बी तुमचा प्रोडक्टही ट्राय करेल. तर सध्या इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.